घरोघरी बाप्पा विराजमान झाले आहेत आणि आता आपण आहोत केदार शिंदे सरांच्या घरी. सर, महाराष्ट्र टाइम्स मध्ये खूप खूप स्वागत आहे आणि कसे आहात?
मी मस्त. आणि महाराष्ट्र टाइम्सचं माझ्या घरामध्ये स्वागतपेक्षा ते त्यांचंच घर आहे, ते कधी येऊ शकतात.
Thank you so much. खरं तर मूर्ती फार सुंदर आहे. सगळ्यात आधी मूर्ती साकारली कोणी आणि त्याचबरोबर काय खासियत आहे यंदा त्याबद्दल सांगा.
अ, ही मूर्ती विशाल शिंदे म्हणून आहे, अ, त्रिमूर्ती आर्ट्स लोअर परेल.
हं.
तो गेली पाच वर्ष आमच्याकडे, खरं तर सोळा वर्ष गणपती येतोय. एक पहिली अ, अकरा वर्ष आम्ही लालबागच्या राजाची प्रतिकृती आणायचो, म्हणजे संतोष कांबळे म्हणून जो लालबागचा राजा घडवतो त्याच्याकडूनच ती मूर्ती यायची.
हं. हं. हं.
त्याच्यापेक्षा म्हणजे थोडं छोटं स्वरूप असायचं. पण मध्ये करोनाच्या काळामध्ये जेव्हा सगळ्या गोष्टी थोड्या बदलल्या होत्या, त्यानंतर मग विशाल शिंदेकडून मी मूर्ती आणतो आणि ही शाडूची मूर्ती आहे.
हं.
आणि तू बघशील तर इतकं खूप छोट्या छोट्या डिटेलिंग त्या गणपतीचं बाप्पाचं तो इतकं अप्रतिम करतो की आज माझ्याकडे जेवढी जेवढी म्हणून पाहुणे येत आहेत ते नेहमी हा विचार करतात की याचे हात किती नाजूक आहेत, त्याचे डोळे किती छान आहेत, त्याचे कान बघ ना कसे.
हं. हं, हं.
ते शेवटी कुठल्याही रूपामध्ये बाप्पा छान दिसत असतो.
खरंय.
आपली दृष्टी बाप्पाकडे ज्या पद्धतीची असते त्याचीच कृपादृष्टी बाप्पा आपल्यावर करत असतो.
हं. खरंय. तर तुमचं स्वप्न होतं की मोठं घर साकार, मोठं घर तुम्हाला मिळालं आणि त्यानंतर तुम्ही दोन हजार दहा मध्ये गणपती अ, ची स्थापना केलेली आहे.
तू माझा अभ्यास तू माझा अभ्यास करून आली.
<laughs> केलेलं आहे. सो त्यामुळे मला विचारायचं की तेव्हाचा टप्पा म्हणजे तेव्हाची जी सुरुवात आणि ते आत्तापर्यंत ओव्हरऑल सगळा एक्सपिरियन्स आणि कसे टप्पे घडत गेले, त्याचबरोबर वेगवेगळे दागिने दरवर्षी तुम्ही ॲड ऑन करत गेलात, ते सगळंच मला सांगा ना.
काय आहे की लालबागच्या राजाचं जे आत्ता तुम्हाला रूप दिसतं ना, त्याच पद्धतीचं लालबागचा राजा आमच्याकडे यायचा. त्यामुळे मग एक एक वर्षी आम्ही मुकुट केला आणि मग ते गळ्यातला हार केला आणि अशा सगळ्या गोष्टी करत गेलो. ते अजूनही ते दागिने तसेच माझ्याकडे जपून मी ठेवलेले, कारण ते शेवटी देवाचे दागिने आहेत ना आपण असं. पण जेव्हा ती मूर्तीच आम्ही बदलली, या मूर्तीचं असं आहे ना की इतकी नाजूक आहे की आम्हाला उचलताना पण ती खूप सांभाळून, कारण ती शाडू मातीची मूर्ती आहे आणि खूप कोरीव काम या मूर्तीवर त्यांनी केलेलं आहे.
हं.
ती पीओपीची मूर्ती होती तेव्हा त्याच्यात ती एक ताकद वेगळी असते.
हं. हं.
पण ही इको फ्रेंडली मूर्ती आहे. ही जेव्हा आपण विसर्जनासाठी घेऊन जातो तेव्हा ती विरघळून जाते.
हं.
आमचं असं होतं ना की मी लालबाग परळमध्ये वाढलो.
हं.
आम्ही याच बिल्डिंगमध्ये आठव्या मजल्यावर पहिल्यांदा मला घर दिलं होतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मला घर मिळालं. तेव्हा आम्ही नव्याण्णव पासून ते दोन हजार दहा पर्यंत त्या घरात राहिलो.
हं.
पण जशी सना मोठी होत गेली तसं मला असं वाटलं की थोडं अजून एक थोडं मोठं घर पाहिजे मला.
हं.
तर याच बिल्डिंगमध्ये मला घर मिळावं अशी माझी खूप इच्छा होती आणि लालबागच्या राजाच्या कृपेने ती माझी पूर्ण झाली.
हं. येस.
मग त्या वर्षापासून दोन हजार दहा पासून आम्ही तो गणपती घरी आणायला सुरुवात केली.
हं. हं.
मग आम्ही दहाव्या मजल्यावर शिफ्ट झालो.
हं.
तर आत्ताचं कसं आहे की हे सगळं जे काही डेकोरेशन किंवा या सगळ्या गोष्टी करते ना, ते सगळं ऑर्गनाईज करण्याचं काम माझी बायको बेलाच करते.
हं. हं, हं, हं.
मला मला असं मी खूप बिझी आहे आणि असली काय माझे नाटकं नाहीत, मी खूप सर्वसामान्य माणूस आहे.
हं, हं. येस.
पण ना तिला ते खूप काटेकोरपणे सगळ्या गोष्टी लागतात आणि तिला असं वाटत राहतं की मा तिने जे ठरवलं त्या पद्धतीने व्हावं, तर याच्यामध्ये डिस्टर्ब नाही करायचा.
हं. हं. हं.
मला म्हणतात लोक की मला बाईच्या मनातलं कळतं, त्यामुळे मला बायकोच्या मनातलं पण ही गोष्ट कळते की इथे डिस्टर्बन्स केले तर दोन शिव्याच पडणार आहेत, त्यापेक्षा शांत राहिलेलं बरं. पण हे सगळं तू म्हणशील किंवा या दोन दिवसामध्ये या घरामध्ये जे काही जेवणाचे पदार्थ होतात, कारण खूप पाहुणे येतात, नातेवाईक येतात, या सगळ्या गोष्टींचं ऑर्गनायझेशन जेवढं असेल, सकाळी चार वाजता उठते ती, ती रात्री तिला झोपायला काही वेळच नसतो, इथपर्यंत ती सगळं करत असते वन हँडेड.
हां. हं. हं. हं, हं. हं, हं. हं. हं.
मी आणि सना जवळजवळ आम्ही फक्त असे तू सांग आम्हाला हे करायचं, तू सांग ते करायचं, एवढंच करतो. पण all credit goes to Bela.
कमाल.
आणि जेव्हा घरची लक्ष्मी या पद्धतीने खूप पॉवरफुल असते ना, तेव्हा बाप्पाला त्याचा जास्त आनंद होत असतो.
हं. खरंय. सर हे अ, हे जे तुम्ही आता सांगितलं तर ही अनेक मुलाखतीमध्ये हे मी ऐकलंय की मजला म्हणजे ह्याच मजल्यावर हवं होतं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. पण तरीही वेगळं काही असं स्वप्न जे तुम्ही कुठे सांगितलं नाही की बाप्पामुळे हे, हे स्वप्न बरं माझी पूर्ण झाले, असं काही आहे?
काय बाप्पामुळेच मी काम करू लागलो ना.
येस. हां.
म्हणजे स्वप्न पूर्ण करण्यापेक्षा पहिलं व्यासपीठ, प्लॅटफॉर्म जे आहे हे बाप्पाने दिलं.
हं. हं.
आम्ही शाहीर साबळ्यांच्या घरात वाढलो, त्यामुळे तिथे एक आंबेडकर नगर म्हणून होतं, तिथे गणेशोत्सव मंडळ होता, तर त्यातला प्लॅटफॉर्मवर पहिल्यांदा परफॉर्म मी केलंय आणि त्यावेळेस मला त्याचं बक्षीस म्हणून जे पैसे मिळाले ती माझा पहिला मोबदला होता.
हं. येस. हं, हं.
तिथपासून ते आजपर्यंत जे जे काही काम करतो आम्ही, कारण तू बघ, तू शाळेमध्ये गेलीस, कुठेही गेलीस तरी पहिल्यांदा वर आपण श्री गणेशा घेतो. हे का, तर त्याचं नाव घेऊनच काम सुरू होतं. मी स्वामींना मानणारा माणूस आहे.
हं.
स्वामींचा म्हणजे स्वामी जवळजवळ सर्व सर्वस्व आहेत माझ्यासाठी, पण तरीही एक एक ती एक वेगळी गुरु शक्ती आहे माझ्याकडे, पण एक डिव्हाइन पॉवर आपल्याकडे लागते आपल्या पाठीशी, जिथे आपण मनमोकळेपणाने हसू शकतो, रडू शकतो, बोलू शकतो.
हं. हं. हं.
तर ही डिव्हाइन पॉवर म्हणजे बाप्पा आहे, स्वामी आहे.
हं, हं.
त्यामुळे आमचं घर हे यांचं आहे आणि आम्ही आपले त्यांच्याकडे राहतोय.
हं. कमाल. लालबाग परळमध्ये तुमचं अ, एक लहानपण गेले सगळंच, तर तिकडची आठवण काय सांगाल?
मी गिरणगावातला आहे, माझी बायको गिरगावातली आहे. सो दोन्हीकडे प्रचंड मिरवणुका आणि त्याचा उत्सव आणि त्याची असं धगधगतं वातावरण जे असतं उत्सवाचं, ते सगळं दोन्हीकडे आहे.
हां. हं.
ते आम्ही खरंच मिस करतो.
हं.
पण कसं आहे की ना, आपल्याला काळानुरूप बदलावं लागणार.
हं, हं.
आम्हाला गरज होती एका घराची म्हणून पवईपर्यंत, कारण तेव्हा पवई तर एवढं डेव्हलप पण नव्हतं, पण आम्हाला गरज होती, त्यामुळे ते सगळं सोडून आम्हाला इथे यावं लागलं.
हं. हं, हं. हं, हं.
पण एक आहे, आजही आम्ही जेवढे म्हणून माझे मित्रमंडळी पण बऱ्यापैकी इकडे जवळपास राहत असेल, तरीही आपल्या घरामध्ये त्याच पद्धतीने सण साजरा करतो आम्ही.
हं, हं. बरोबर.
आणि त्या बरोबरीने लालबाग परळ आणि गिरणगाव तर गिरगाव तर सोडत नाही ना, तिथे तर जाऊन येणारच.
<chuckles> कमाल आहे. पण एक अ, साजरं करण्याची जी पद्धत असते ना, म्हणजे ती बदलत जाते काळानुसार. तर तेव्हाच साजरं करण्याची पद्धत आणि आत्ताचं साजरं करण्याची पद्धत, त्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटतो?
हा लोकांचा उत्साह आहे आणि हा उत्सव लोकांचा आहे.
हं.
त्यामुळे त्यांनी त्यांच्या पद्धतीने तो आता थोडा डेव्हलप केला वेगळ्या पद्धतीने.
हं.
म्हणजे ना, लालबागच्या राजाच्या नाक्यावर तू उभी राहिलीस तर त्या गल्लीतून लालबागचा राजा दिसायचा, हे मला आठवतंय माझ्या माझ्या लहानपणी.
हं, हं.
कारण मी त्या एरियामध्ये असल्यामुळे आम्ही जायचो दर्शनाला.
हं.
आता मी गर्दी बघतोय तर हे हे कोण आहे, तर हे हे यांची कृपा आहे.
हं. हं, हं.
आता ही गर्दी, त्या गर्दीतल्या लोकांना तिथपर्यंत यावंसं वाटतंय, ही पण मोठी गोष्ट आहे ना.
बरोबर. हां.
पण कौतुक आहे तिकडच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं.
हं.
म्हणजे कुठलाही मंडळाचा कार्यकर्ता जो असतो ना, तो निस्वार्थ बुद्धीने करत असतो.
हं.
त्याला काय पगार नाही मिळत आहे, पण हे अकरा दिवस त्याच्या आयुष्यातले खूप भारलेले असतात आणि जबरदस्त तो त्या एनर्जीमध्ये असतो की बाप्पा आपल्याकडे येणार.
हं.
ही ही एनर्जी आहे ना, हे एनर्जी असणारे कार्यकर्ते आहेत ना, हे यांना खरं सॅल्यूट आहे.
हं.
मला दुसरं, मला नेहमी कौतुक वाटतं ते मुंबई पोलिसांचं. कारण तू विचार कर, या अकरा दिवसामध्ये त्यांच्या घरी पण गणपती असेल ना, तो त्यांच्या घरचा गणपती सोडून ते लोकांचं संरक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहे.
हं, हं. बरोबर. हो.
ही खूप मोठी गोष्ट आहे त्यांची.
हं.
आणि आपण सहजासहजी अरे हा पोलीस आहेत असं असं नाही होत ना.
खरं आहे.
ते आहेत म्हणून किमान आपण रस्त्यावर इतके बिनधास्तपणे फिरू शकतो.
हं.
आणि शासनाचं पण कौतुक वाटतं, कारण मुंबई छोटं शहर नाहीये. ज्या पद्धतीची गर्दी आहे आणि ती सगळी मॅनेज होते.
हं.
म्हणजे आपण मग या शहरामध्ये गर्दीमध्ये हे झालं, त्या तिकडे गर्दीमध्ये हे झालं, हे सगळं ऐकलेलं आहे.
हं.
पण इतके सण या मुंबईमध्ये होत असतात, एक आपल्या मुंबईतल्या लोकांना पण आतूनच ना एक वेगळ्या पद्धतीची शक्ती आहे जी बाप्पांनी आपल्याला दिलेली आहे. आणि त्यामुळेच ना एवढी गर्दी असली ना तरी त्या गर्दीमध्ये आपण आपली वाट नक्कीच काढत असतो.
खरंय. आपण पाहतो की अनेक ठिकाणी इको फ्रेंडली मूर्ती स्थापन केली जाते, म्हणजे सर्वसामान्य म्हणा किंवा कलाकार सुद्धा, त्यात तुमचाही समावेश आहे. तर इको फ्रेंडली गणपती स्थापन करणं याविषयी तुम्ही काय सांगाल, म्हणजे काय संदेश द्याल?
काही नाही, पुढच्या भविष्याला जर आपण वाचवणार नसू तर आपल्यासारखे कपाळकरंडे आपण आहोत.
हं.
कारण काय आहे की आणखीन एक पन्नास वर्षानंतर जेव्हा वातावरण कम्प्लिटली बिघडेल ना, तेव्हा आपल्यानंतरची पिढी आपल्याला शिव्या देणार आहे.
हं, हं.
म्हणजे किमान असं पकडूया की तीन पिढ्यांनंतर जर खूप वातावरण बिघडलं तर तीन पिढ्यांनंतर माझे माझ्यानंतरच्या ज्या तीन पिढ्या असतील त्या नेहमीच हा विचार करतील की त्यांनी त्यावेळेस सांभाळलं असतं ना, तर किमान एवढी वेळ तर आली नसती.
हं.
आपण काय फार भरीव आणि सॉलिड काम करतो असं नाहीये. आपण एवढा मोठा समुद्र आहे आणि आपण अगदी एक थेंबर काम करतोय.
हं.
हे खरं तर खूप वाढण्याची गरज आहे आणि प्रत्येक गोष्टीची गरज आहे. नुसतंच शाडूची मूर्ती हा प्रकार नाहीये, पण त्या बरोबरीने या गणेशोत्सवामध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी कशा इको फ्रेंडली करू शकतो याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे, जर आपल्याला पुढची पिढी आपल्याला वाचवायची असेल तर.
शेवटचे दोन प्रश्न. आयुष्यात अनेकांना यश अपयशही येत असतं, तर बऱ्याच वेळेस काय होतं ना की आपण बाप्पाकडे मागणं मागतो किंवा एखादं संकट आलं किंवा लो फील करतो त्यावेळेस आपण बाप्पाची बाप्पाला हाक मारतोच. तर असं कोणती अ, वेळ होती का किंवा असं काही प्रसंग होता का तुमच्या?
रोज.
<chuckles> तर एखादा
कारण काय आहे की तू आपण कधी ना कधी आपल्याला एक विचार येतो डोक्यामध्ये की अरे असं होतं आपल्याला, आणि ते आप म्हणजे मी केदार शिंदे काय मंगळावरून आलेलो नाही, मी सर्वसामान्य माणूस आहे तुमच्यासारखा. त्यामुळे तुला जे वाटत असेल, तू साधी गोष्ट बघ ना, तर आपण गाडी चालवत असतो आणि पार्किंग नाही मिळेल तेव्हा पण आपण देवाचा धावा करतो, आज पार्किंग मिळून दे बाबा, आज देवा पार्किंग मिळून दे, असं इथून सुरुवात होते आपली.
हं. हं, हं.
तर त्यामुळे ती रोजच देवाला आपण तेवढ्याच अर्थतेने हाक मारतो. फक्त काय माहिती ना, माणसाला कळलं पाहिजे की देव आपल्याला काय काय देऊ शकतो.
हं, हं. खरंय.
काय आहे की देव आपल्या बसल्या जागी काहीच देणार नाही, त्या पद्धतीने कष्ट घ्यावे लागतील.
हं, हं.
नव्याण्णव टक्के कष्ट आणि एक टक्का हा देवाचा आहे.
खरंय.
हा देवाचा एक टक्का फार महत्वाचा आहे, पण त्याच्या अगोदर देव आपले नव्याण्णव टक्के कष्ट पण बघतो.
खरंय. आपण अ, प्रत्येक चांगली गोष्ट करण्याआधी देवाचं नाव घेतो. तर मग आता तुमच्या आता पुढील वाटचालीत बाप्पाचं नाव घेताय आणि तुम्ही या-या गोष्टीची सुरुवात कधी करताय आणि काय करताय याबद्दल काय सांगाल?
नाही, मी अजून काही जाहीर केलेलं नाही, कारण लिखाणाचं काम सुरू आहे, पण ती योग्य वेळ आली तर नक्कीच लोकांना कळेल.
हं, हं.
एक मात्र खरं की जो आजपर्यंत जे काही काम मी केलेलं आहे, जो लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे, त्याचं कुठेतरी भान ठेवून मागे झालेल्या चुकांचा विचार करून, मागे केलेल्या चांगल्या कामाचा पण विचार करून, हे सगळं करून पुढची कलाकृती येईल.
Yes, thank you so much आणि गणपती बाप्पा!
मोरया.